नमस्कार, मी डॉक्टर स्मिता तरटे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. जर आपण नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
अ, नमस्कार. अ, आदरणीय माजी आमदार शिवाजीराव नागवडे महाविद्यालयाच्या अ, प्रतिष्ठानच्या वतीनं आणि छत्रपती शिवाजी महाविद्यालयाच्या वतीनं आयोजित केलेल्या व्याख्यानमालेचं पहिलं पुष्प गुंफण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो होतो. गेली सतरा वर्ष सातत्यानं हा ज्ञानयज्ञ सुरू आहे आणि या ज्ञानयज्ञाच्या माध्यमातून अ, अनेक अ, युवकांची मनं घडवण्याचं, मनगट घडवण्याचं काम सातत्यानं सुरू आहे. अ, उद्याचा समृद्ध आणि सक्षम भारत जर बनवायचा असेल तर विचारांच्या जोरावरतीच तो भारत बनवता येऊ शकतो. अ, हा वसा आणि वारसा घेऊन ही व्याख्यानमाला सातत्यानं सुरू आहे. माणूस घडवण्याचं शिक्षण देणारे या शिक्षण संस्थेमध्ये अशा पद्धतीचा ज्ञान होतो यज्ञ होतो याचा प्रचंड आणि मनस्वी आनंद आहे. या ज्ञानयज्ञासाठी अखंड आणि अनंत पद्धतीनं हा ज्ञानयज्ञ सुरू राहावा या सदिच्छा देतो. धन्यवाद.
आदरणीय लोकनेते माझे सासरे शिवाजी बापू नागवडे यांच्या जयंतीनिमित्त आपण दरवर्षी बापू हयात असताना आपण जे व्याख्यानमालाचं आयोजन करायचो शिवाजीराव नागवडे प्रतिष्ठानच्या वतीने, आज याचं सतरावं वर्ष आहे. पहिलं व्याख्यान ज्यांचं झालं असे युवराज पाटील सर, जे एक मोटिवेशनल स्पीकर आहेत, त्यांचं व्याख्यान झालं. आमचे प्रिन्सिपल आदरणीय सूर्यवंशी सर असतील, सगळे स्टाफ असतील, आदरणीय धर्मनाथ काकडे असतील आणि सगळेच आमचा स्टाफ, आमचे मॅडम, आमचे सर्व विद्यार्थी यामध्ये सहभागी होतात, व्याख्यानाचा आनंद घेतात. व्याख्यानासोबतच आम्ही आमच्या मुलांचा विकास व्हावा बौद्धिक, शारीरिक, मानसिक यासाठी खाण्याचा सुद्धा जो काय आपण खाऊगल्ली ठेवत असतो इथे, तर मुला मुलींना काय बनवता येतं किंवा कसं बनवायला लागतं या सगळ्या गोष्टी कळाव्यात म्हणून एक खाऊगल्ली आयोजित केलेली असते. मुलं मुली पदार्थ बनवून आणतात, आम्ही ते सगळे टेस्ट करतो, त्यांना बक्षीस दिलं जातं. मेहंदी स्पर्धा असते, रांगोळी स्पर्धा असते, जेणेकरून सर्वांगीण विकास व्हावा यासाठी हा प्रोग्राम आम्ही ठेवलेला असतो. जे आदरणीय शिवाजी बापू नागवडे यांचं स्वप्न होतं की माझ्या श्रीगोंद्याचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे, यासाठी हे सर्व आयोजन केलेलं आहे. आपल्या सगळ्यांना श्रीगोंदा तालुक्यातल्या सगळ्या माणसांना, महिलांना, तरुणांना, तरुणींना सगळ्यांना आव्हान आहे की फक्त शहरात राहणारेच नाही तर ग्रामीण भागातून सुद्धा आपण सगळ्यांनी व्याख्यानमालेला यावं, ज्याकडं ज्यामुळं आपली प्रगल्भता वाढते, समाजात चाललेल्या गोष्टी आपल्याला कळतात आणि दुसरी गोष्ट आपण सुद्धा एक धाडसी व्यक्ती होतो. त्यामुळं आपण या व्याख्यानमालेला आयोजित केलेलं यावं आणि सगळ्यांनी या गोष्टीचा लाभ घ्यावा अशी आपल्याला सगळ्यांना नम्र विनंती करते प्रतिष्ठानच्या वतीने.
मालेमधलं आपलं एक फुल आज आहे, त्या निमित्तानं आपला धन्यवाद ठिकाणी होतोय. धन्यवाद होतोय. धन्यवाद, धन्यवाद. या सोहळ्यात सन्माननीय अमोलजी धन्यवाद. या सोहळ्याच्या निमित्तानं सहकारवर्षी नागरिक कार्यक्रमांची रेलचेल असते. मेहंदी आणि किशोरजी मते साहेब, मास्टर पीटर रणसिंग साहेब सर्वांच्या वतीने या ठिकाणी मी लोकनेते माजी आमदार शिवाजीराव नारायणराव नागवडे बापू प्रतिष्ठा युवराजी पाटील सुप्रसिद्ध प्रेरणादायी वक्ते उद्या.
आमदार शिवाजीराव नारायणराव नागवडे उर्फ बापू प्रतिष्ठान आणि श्री छत्रपती शिवाजी त्यातलं हे पुष्प पहिले या हे पुष्प गुंफ गुंफण्यासाठी आणि या ठिकाणी आपल्या.
मॅडम, ह्याच्यामध्ये आपले जे पावभाजीचे सगळे तेल वगैरे असं काहीच नाही, एकदम फ्राय.
काय रांगोळी? हा?
स्टॉप. हो, स्टॉप हे.